सय्यद इरफान यांची जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे कार्यकारी अध्यक्षपदी निवड. काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सय्यद इरफान सय्यद सुलेमान यांची जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे कार्यकारी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. मुंबई येथे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या उपस्थितीत सय्यद इरफान यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. काँग्रेस पक्षाची बांधणी करून तळागाळापर्यंत पक्षाची ध्येयधोरणे पोहोचवावी आणि अल्पसंख्याक समाजाला काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अविरत प्रयत्न करावे, अशी जबाबदारी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी सय्यद इरफान यांच्या खांद्यावर दिली. डॉक्टर वजाहत मिर्झा यांनीही सय्यद इरफान यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडी अभूतपूर्व यश संपादन करणार असून मतदारांना काँग्रेससोबत जोडण्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करणार, अशी गवाही यावेळी सय्यद इरफान यांनी दिली. महाराष्ट्र काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे सरचिटणीस सय्यद इश्तियाक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष इम्रान प्रतापगडी, महाराष्ट्राचे प्रभारी अल्पसंख्याक विभागाचे अहमद खान, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा आणि अल्पसंख्याक विभागातील तमाम काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे सय्यद इरफान यांनी आभार मानले. सय्यद इरफान यांच्या निवडीचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.